असं आहे की या संदर्भामध्ये मी सातत्याने बोलले की जे तोडण्याची भाषा करतात, फोडण्याची भाषा करतात, ती काँग्रेसची भाषा नाही. काँग्रेसची भाषा जोडण्याची भाषा आहे. लोकसभा असेल किंवा विधानसभेमध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम केली आणि आम्हाला काही जागांची अपेक्षा जास्त असताना नाही दिल्या तरीसुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम केली. इंटरनॅशनल शहर पण मुंबईला जे बकल करण्याचं काम या इतक्या काळात झालेलं आहे त्यांच्या विरुद्ध लढण्याचं काम mumbai congress करेल.
पण ताई सांगाल, खरं म्हणजे काँग्रेसने स्वबळाची घोषणा दिली मुंबईमध्ये, धक्का होता सगळ्यांना, काय वाटतं याविषयी?
नाही, असं आहे की काँग्रेस पक्षाने आपण मागील काळामध्ये पण बघितलं असेल की कोणाशी पण अलायन्स करताना त्यांना कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवण्याचं काम केलं होतं. म्हणजे इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडीमध्ये असताना. आणि आम्ही नेहमी सांगतोय की संविधानचा धागा हा आमचा महत्त्वाचा धागा आहे. या देशामध्ये, राज्यामध्ये किंवा मुंबईमध्ये लोकशाही आणि संविधान टिकलं पाहिजे, तो धागा घेऊन सातत्याने मी बोलत आलेले आहे. आज हे इलेक्शन आमच्या कार्यकर्त्यांचं आणि कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे, नेत्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की mumbai congress मागच्या काळात सुद्धा स्वबळावर जे आहे 227 जागांवर लढू शकत होती, आजही लढू शकते. त्यामुळे सर्वांचं म्हणणं होतं की या ठिकाणी जे आहे ते स्वबळावर लढलं गेलं पाहिजे आणि त्या तऱ्हेचा प्रस्ताव आम्ही AICCकडे ठेवला, त्यांनी तो मान्य केलेला आहे. पण जे समविचार, जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी पण, शरद पवार साहेबांशी आमची नैसर्गिक आघाडी आहे, त्यांच्याशी आम्ही याविषयी चर्चा करू. काही समविचारी RPIचे वगैरे लीडर आज येऊन गेले ज्यांनी समर्थन दिले, त्यांच्याशी काही लोकांशी अजून आम्ही चर्चा करू. आमची दरवाजे सगळ्यांसाठी खुले आहेत, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेला जे लोक बांधण्याचं काम करतात किंवा तोडण्याचं काम करतात त्यांच्यावर आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही संविधान मानतो, आम्ही समता मानतो, बंधुता मानतो आणि मुंबई सगळ्यांची आहे. येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये आम्ही मुंबईकरांसाठी भांडण्याचं काम करणार आहोत, मुंबईकरांना होणाऱ्या त्रासाच्या विरोधामध्ये आवाज उचलण्याचं काम करणार आहे. आणि म्हणून मुंबईच्या भ्रष्टाचार असेल, महानगरपालिकेचा त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट राज असेल, महत्त्वाच्या जमिनीचं त्या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आपण बघतो मोठ्या मित्रांना, मग ते अदानी असतील, अंबानी, ह्यांना देण्याबाबतीमध्ये पूर्णपणे तयारी केलेली असेल किंवा बाकीच्या ज्या पायाभूत सुविधा असतात जसं पाणी, रस्ते, गटर, मीटर याला निधी देत असताना सुद्धा सरकारी पक्षामधल्या असलेल्या राज्यसभेच्या खासदारांना फंड मिळतात, पण लोकसभेला मध्ये असलेल्या आमदारांना आणि खासदारांना जे निवडून येतात त्यांना त्या ठिकाणी फंड दिला जात नाही, विधानसभेच्या आमदारांना. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेचा जो निधी आहे तो कोणत्या पक्षाचा फंड नाही आहे, तो जो आहे तो महानगरपालिकेचा फंड हा मुंबईकरांच्या घामातून आलेला टॅक्सच्या रूपाने आहे, तो मुंबईकरांवरतीच खर्च केला पाहिजे आणि मुंबईकरांना सुविधा दिला पाहिजे. आज मुंबई देशाची आर्थिक राजधानी, इंटरनॅशनल शहर, पण मुंबईला जे बकल करण्याचं काम या इतक्या काळात झालेलं आहे त्यांच्या विरुद्ध लढण्याचं काम mumbai congress करेल.
पण ताई पाहिला गेलो तर आता आपण जर पाहिलं, संविधान असो की वोट चोरी असो, ठाकरे बंधू असो, पवार साहेब असो की आपण असो, आपण एकत्र आहात त्याविषयी. मात्र
नाही, आम्ही हा मुद्दा एकत्र का होतो, कारण आमचे आदरणीय नेते जननायक राहुल गांधीजींनी हा मुद्दा पहिला सर्वप्रथम काढला, त्यांनी पुराव्यानिशी सादर केलं. साहजिक आहे, आम्ही ज्या मुद्द्यावरती होतो त्या मुद्द्यावर आम्ही समर्थन केलं, पण शेवटी
आणि लोकसभा आणि विधानसभा आपण जर बघितली तर आपण एकत्र लढण्याचा आपला फायदा झाला.
हे बघा, मी हे मगाशी पण वाक्य बोलले की ज्यांच्याशी आम्ही आघाडी केली, मग ती NCPशी होती किंवा महाविकास आघाडीशी असेल किंवा इंडिया अलायन्सशी असेल, आम्ही प्रामाणिकपणे त्यांची कामं केली. लोकसभा असेल किंवा विधानसभेमध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम केली.
आणि आम्हाला काही जागांची अपेक्षा जास्त असताना नाही दिल्या तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम केली. पण कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि आमचंही म्हणणं असं आहे की आम्ही संविधानाच्या विचार न पाळणारे, कायदा सुव्यवस्थेचे न मानणारे लोकांवर आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही मगाशी पण सांगितलं की शिवसेनेने ठरवावं की त्यांना कोणाबरोबर जायचं आहे, त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल त्यांनी आमची चर्चा करावी.
मात्र राज ठाकरे हा फॅक्टर महत्वाचा आहे युती नसताना.
असं आहे की या संदर्भामध्ये मी सातत्याने बोलले की जे तोडण्याची भाषा करतात, फोडण्याची भाषा करतात, ती काँग्रेसची भाषा नाही. काँग्रेसची भाषा जोडण्याची भाषा आहे.